गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी अभिषेक स्पिनिंग मिल चालू करण्यासाठी 4.5 कोटी रुपये दिले होते, पण गेल्या 5 वर्षांपासून याची वसुली झाली नव्हती आणि पैसेही देत नव्हते. याच अनुषंगानं माजी आमदार प्रकाश आवाडे हे या स्पिनिंग मिलवर गेले होते. यावेळी त्यांना गेटवरच अडवण्यात आलं होतं. त्यामुळं संतापलेल्या प्रकाश आवाडेंनी आज बुधवारी सकाळी समर्थकांना अभिषेक स्पिनिंग मिलवर येण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार स्पिनिंग मिलवर 300 ते 400 कार्यकर्ते जमा झाले होते. त्यामुळे या ठिकाणी तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आतील यंत्रसामग्री घेऊन जाण्यासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी क्रेन आणि मोठे ट्रक मागवले होते, पण पोलिसांनी शांत राहण्याच्या सूचना केल्या होत्या. आवाडे समर्थक आज दिवसभर मिलच्या बाहेर पाहायला मिळाले. दोन्ही समर्थकांमध्ये कोणताही वादावादीचा प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कोल्हापूर हुपरी रस्त्यावर तामगावच्या हद्दीत असलेल्या अभिषेक स्पिनिंग मिलमध्ये गुंतवणूक केलेल्या कोट्यावधीच्या वसुलीसाठी माजी आमदार प्रकाश आवाडेंनी जोरदार हल्लाबोल करून गेटचं कुलूप तोडून समर्थकांसह आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी आवाडेंनी मला कोण काय करते बघतोच असा सज्जड दमही दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज 29 जानेवारी रोजी शेकडो आवाडे समर्थकांनी अभिषेक स्पिनिंग मिलवर धडक दिली. प्रवेशद्वाराजवळ येताच पोलिसांनी त्यांना रोखून धरल्यानं वातावरण चिघळलं होतं. गेल्या काही वर्षांपासून अभिषेक स्पिनिंग मिलमध्ये आवाडे यांनी 4 कोटींची गुंतवणूक केली होती. ती परत करताना अभिषेक स्पिनिंग मिलचे अभिषेक मोहिते यांनी आवाडे यांनी गुंतवणूक केलेली रक्कम वेळेत परत न केल्यामुळं आवाडे थेट स्पिनिंग मिलवर येऊन दिलेल्या रक्कम परत मागत होते. यावेळी गेटवरच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना आत प्रवेश दिला नाही. त्यावेळी आवाडे चांगलेच भडकून तोड रे ते कुलूप म्हणत मला कोण अडवते तेच बघू असा सज्जड दमही दिला होता. त्यानंतर आज सकाळपासूनच प्रचंड पोलीस बंदोबस्त असतानाही संचारबंदीचा आदेश धुडकावून शेकडो आवाडे समर्थक आणि काही आवाडे समर्थकांनी मिलच्या गेटवर येऊन गेट मोडण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तो धुडकावून लावून जमावबंदी आहे याची जाणीव करून देत गुन्हा दाखल करणार असल्याचं सांगितलं. यावेळी JCB, crane याच्यासह मोठमोठ्या गाड्याही घेऊन येत अभिषेक मिल परिसरात दहशत निर्माण झाली होती. प्रचंड पोलिसांसमोरच खाजगी रकमेची वसुली होत असल्याचं चित्र बघायला मिळालं. आता संबंधितांवर कोणती कारवाई होते हे पाहणं उचित ठरेल. जर 2 दिवसात पैसे नाही दिले तर इचलकरंजीतून अभिषेक स्पिनिंग मिलवर बाईक रॅलीनं मोर्चा काढून वसुलीसाठी शुक्रवारी सकाळी 10 वाजता जाणार असल्याचं माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या आहेत.